Shirpur police station येथे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिरपूर फर्स्टच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. त्यानंतर पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या समन्वय शिरपूर टोल कंपनीचे प्रकल्प प्रमुख यांच्यासोबत शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली. त्या अनुषंगाने शिरपूर टोल प्रायव्हेट कंपनीचे प्रकल्प प्रमुख यांनी लेखी स्वरूपात NHAI अधिकारी, शिरपूर पोलीस स्टेशन व शिरपूर फर्स्ट यांना शिरपूर फर्स्टच्या मागणी संदर्भात सकारात्मक पत्र दिले आहे. येत्या 15 दिवसात शिरपूर फर्स्टच्या टोल माफी संदर्भात निर्णय नाही घेण्यात आला तर शिरपूरची जनता रस्त्यावर उतरेल आणि शिरपूर टोलवर धडक देईल आणि त्यानंतर शिरपूर टोलवर कोणीही टोल भरणार नाही याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
मागच्या 6 महिन्यापासून शिरपूर फर्स्ट अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे. शिरपूर टोलवरती स्थानिक शिरपूरकरांना 100% टोल माफी ही मागणी घेऊन सातत्याने गेले 4 महिन्यापासून ठिय्या आंदोलन असेल, लोटांगण आंदोलन असेल, रस्त्यावरती सार्वजनिक आंघोळचं आंदोलन असेल, अशा विविध माध्यमातून प्रशासनाच्या समोर जात होतं. पण गेल्या 6 महिन्यापासून प्रशासनाकडून अनेक वेळा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात होतं. त्यासाठी 27 तारखेला धडक मोर्चाचं भव्य आयोजन केलेलं होतं, ज्यात शिरपूरच्या हजारो संख्येने लोक चारचाकी घेऊन शिरपूर टोलवरती धडक देणार होते. पण काल शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय के. के. पाटील साहेब यांनी टोलच्या अधिकाऱ्यांचा आणि शिरपूर फर्स्टचा समन्वय घडवून आणला. काल सायंकाळी एक बैठक झाली, त्या टोलचे अधिकारी होते आणि शिरपूर फर्स्ट सोबत काही राजकीय पदाधिकारी होते. या संपूर्ण बैठकीमध्ये असा निष्कर्ष निघाला की टोल प्रशासनाने ही जी टोलची प्रायव्हेट कंपनी आहे त्यांनी एक पत्राद्वारे असं सूचित करण्यात आलेलं आहे की आम्हाला 15 दिवस द्या, आम्ही NHAIशी पत्रव्यवहार करतो आणि 15 दिवसानंतर काय तो निकाल देतो असा त्यांनी निकष दिलेला आहे. त्यासाठी 27 तारखेला होणारा जे धडक मोर्चा होता तो आम्ही 15 दिवसासाठी स्थगित केलेला आहे आणि 15 दिवसात जर का या टोल कंपनीने आणि NHAIने जर याच्यावरती तोडगा काढला नाही तर यापेक्षा तीव्र पद्धतीने आंदोलन शिरपूरकरांच्या वतीने टोलच्या विरोधात करण्यात येईल.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.